सादर केलेलं आहे. या ठिकाणी सन्माननीय हरीश माळवतकर यांच्यातर्फे महादेवाचा जय जयकार करा, त्याच्यासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आलेले मंडळाच्या वतीनं आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी बुवानी अतिशय चांगली सुरुवात केलेली आहे. त्याच्यात बुवा बोलले की पुजारी बुवांची मंडळी आणि पखवाजवादक यायला उशीर होता, त्यामुळे सुरुवात मी केली. आणि खरी गोष्ट बुवा, मी खोटं बोलणार नाही, कारण ते उशिरात दोघे जण आलेले होते म्हणून म्हटलं बुवा सुरुवात करायला, तर सुरुवात करू काय, माका असा घाबरू बिबरूचा विषय नाही. काय अगोदर सुरुवात करायची ती नंतर, बरोबर ना? पण बुवा सांगण्याचं तात्पर्य एवढंच या कोकण महोत्सवमध्ये की हे मी तुम्हाला सांगितलं बुवा, ते पडद्याच्या मागे होतं की माझा पखवाज वाजपी आणि कोरसवाले यायला उशीर आहे, तेव्हा बुवा तुम्ही सुरुवात करा. हे पडद्याच्या मागे सांगितलेलं बुवा तुम्ही स्टेजवर येऊन इथे बोललात म्हणजे सगळ्या भजन रसिकांच्या समोर, बरोबर ना? म्हणजे ही बुवा आमच्या मराठी माणसात एकी नाही. ही जर एकी असती ना तर बुवा राम मंदिर अयोध्येत काय पाकिस्तानात जाऊन सुद्धा बुवा राम मंदिर बांधलं असतं. पण ही आपल्या मराठी माणसात एकी नाही बुवा. बाकी बरा ना, तुमका इजेची उपमा देऊन गेली. हो, इजी इजे. बाकी चिवड्यात लाडू बुवा मस्तपैकी आज माझा जो लाडू तो झाकून टाकला नाही या कल्याण महोत्सवात. मी त्यांका सलाम करते माझे संजयजी मोरे साहेब आणि सर्व सभासदांसाठी. जो लाडू आहे ना चिवड्यातलो लाडू, त्याका झाकून टाकला नाही बुवा या फेटा बांधून. त्यामुळे प्रॉब्लेम इलो तुमचो माका काय बोलायचा. आणि असं काय विषय नसता बुवा चिवड्यात लाडू, किंवा तुम्ही बोललात की काय घालून आलात बुवा. मी तर सदरोज घालून येईल, पण तुम्ही असं म्हणतास की काय घालून आलात बुवा. या कपड्यावर, कोणाच्या उंचीवर किंवा कोणाच्या दिसण्यावर काय अवलंबून नसतं बुवा. प्रत्येक माणसाच्या कर्तृत्वावर सगळं अवलंबून असतं बुवा. कोणाच्या दिसण्यावर, कोणाच्या टकल्यावर काय अवलंबून नसतं. सचिन तेंडुलकर ज्यावेळी ग्राउंडवर उतरले ना त्यावेळी अक्रमका वाटलं की हो एवढंसो काय करणार आहे, पण त्या अक्रमका झोडपून काढला ना, चोपटावला, तेव्हा अक्रमका समजला सचिन तेंडुलकर म्हणजे काय चीज आहे बुवा. त्यामुळे या कोणाच्या दिसण्या बिसण्यावर अवलंबून नसतं. हा घ्या लिहून.
विराट कोहली, तुमका बॅट धरूक तरी येता? हो, विराट कोहली काय खेळता माहिती आहे तुमका बुवा? तुम्ही माझ्याबरोबर खेळूच शकत नाही बुवा. तुम्ही बॉलिंग का असलास नाही, मी बॅटिंग का असले तर सगळे बॉल तुमचे नो, कारण सगळे माझ्या टाकल्याच्या वरणात जातील. आणि तो हंपर बुवा कंटाळान तुमका सांगत बॅटिंगवर जावा, शितकर बुवा बॅटिंग तुम्ही करा आणि आता पुजारी बुवांना बॉलिंग द्या. बुवा सचिन वगैरे आम्ही कसे एकत्रच नेटवर प्रॅक्टिस करतो, त्यामुळे गुगली बॉलर 4-5 पावलांचा रनअप आमचा बुवा. सुईक कधी येऊन असो बॉल टाकेन ना, मधलो दांडो कधी नेन तो काळाचा नाही. मिडल स्टिक, लेग स्टिक नाही, ऑफ स्टिक नाही, बाकी बरा ना. ही आपली मजा. बाकी तुम्ही पण आज भारी वाटता सो, मस्त वाटत नाही बुवा? दिव्यात असेच जावा, पेटा बिटा घाला. फक्त बिल्डिंग जवळ गेलास की सावधपणान जावा, कुत्रे किती आहेत ते बघले हो तुम्ही. बारी बिरी घेतलेली असत असू नये बुवा. पूर्वीचा काळ वेगळा होता बुवा. गावावरून आलं म्हटल्यानंतर थोडा इकडे तिकडे होता, तरी सुद्धा मी बुवा 6, 6:15ला मी स्वतः इथे हजर राहिलेलो बुवा टायमिंगमध्ये. पण आता हे कामाचे सगळे असल्यामुळे ते जरा वेळ झालो, बाकी काय त्याच्याबद्दल मी तुमची दिलगिरी व्यक्त करतोय बास. पण आता का तर पेटवीत घेऊ. आणि एक माका बुवा आवडलं नाही तर मी स्पष्ट सांगते, कारण मी स्पष्ट बोलणारो माणूस आहे. बाकी तुम्ही बोललास त्याच्याबद्दल मी तुमका काही म्हणणार नाही, कारण डबल बारी म्हटल्यानंतर दोन्ही बुवानी जे 12 रंग आहेत ते डबल बारीमध्ये दाखवलेच पाहिजे. नुसतं समजा बुवा आम्ही संगीत भजन केला तर या नुसतं संगीत भजन ठेवलेला नाही, तो विषय वेगळो असता. पण आता आपली डबल बारी म्हटल्यानंतर 12 रंग ते आपल्या दोन बुवांका दाखवूक हवे. पण रूपाचा ध्यानाचा अभंग असताना बुवा तुका म्हणे, तुका म्हणे तुम्ही म्हटलात नी पुढे बतावणी केलात तुम्ही बुवा, बोलले बुवा, जवळजवळ 5 मिनिटं तरी बोलले असतील त्यावेळी. तर माझ्या दृष्टीनं अगोदर बोलला असतास तरी चालला असता आणि त्या ठेवून आता बोललास तरी चालला असता. एवढा माका जरा, बाकी मी रेडिओ म्हणा काय माका कुत्रो चावलो आहे. मी नुसतं बुवा बोललोय की बुवा रेडिओ घेऊन आले. हां, पण तानपुऱ्याला मी काय बोललेलो नाही बाबा. तानपुऱ्या रेडिओ कोण म्हणत, मी काय खुळावलो.
काय कुत्रो चावलं म्हणून माका कोकण महोत्सवात आणला नाही, गावातसून एवढ्या लांब आणला नाही तो. पण जबरदस्त बुवा भजनात मी पहिलंच बोललो, संतोष शितकर बुवा म्हणजे नादखुळा गणपती खुळा भजनाच्या बाबतीत. चांगला तर चांगला सांगण्याचीच सवय आहे माझी. तुम्ही तर माझ्या वाईटारच निघाला. चिवड्यात लाडू वाटा वाटात तर बोलतास, कारण ह्यो बुवा पूर्वीचो काळच वेगळो होतो बुवा. पूर्वीच्या काळी एखादो पोरगो फाटकी पॅन्ट घालून गेलो तर आई रफू करून द्यायची. कशासाठी? तर बाकीची मुलं असतील, अमुक माणसाचो पोरगो फाटकी पॅन्ट घालून इलो म्हणून आई रफू करून द्यायची पूर्वीच्या काळी. पण आता बुवा बदलला हो, जेवढा फाटके असत तेवढी त्याची किंमत जास्त. चांगली पॅन्ट घेऊन गेलोस तर बुवा 1000 रुपये किंमत आहे, पण ढोपरावर भोका पडलेली, चिनका केलेली मॉलमध्ये लावलेलेच असतात बुवा 2000 रुपये. म्हणजे आज फाटलेल्याची किंमत वाढली. पूर्वीच्या काळी बुवा या आता लक्ष्मी आणि सरस्वती कुठची सिरियल ती झी TV. पूर्वीच्या काळी ब्लॅक अँड व्हाईट TV होती, सह्याद्री चॅनल एकच, रामायण लागलेला असायचा, अँटेना आंब्यावर लावलेली असायची, एका का दरवाजावर उभो करायचे आणि तो दरवाजावर तो सांगायचो, ए राम दिसता सीता दिसत नाही, मुंगळे वाढले जरा तिकडे फिरव. तो आंब्यावर चढून फिरवायचो. राम सीता दिसाक लागले की सांगा, ए राम सीता दिसतात, लक्ष्मण गायब झाले होत, मुंगळे वाढले होत, अजून जरा अजून फिरव. तो घराघरा फिरवी सर रामायण संपा, पण त्या सरळ दिसलेला नाही. या गोष्टीतनं बुवा माका एवढाच सांगायचा की अज्ञान होता पण पूर्वीच्या काळी समाधान होता, पण आज विज्ञान असून समाधान नाही. या गोष्टीतनं माका बुवा सांगूचा, बरोबर. पूर्वीच्या काळी नाटका बसवायची, स्त्रीची भूमिका पुरुषच करीत, मग सीता वगैरे पळून नेलं की परत नेऊन सोडायचे, कारण ठेवून करतील काय, पुरुषच असत ते पूर्वीच्या काळी. आणि सामाजिक नाटकं बसवायचे, हिरोच्या हातात बंदूक द्यायचे ठेचणीची, आतमध्ये पेट भरीनत, आतमध्ये बार भरायचे नाही, ॲटॉम बॉम्ब वाल्या का स्टेजच्या मागे ठेवायचे. घाबरलो बिचारा. तुम्ही घाबरून बघ, तुमका तयार अजून किती येतील सेलिब्रिटी, त्यांका सगळ्यांका हानूचेच पोचूचा, हानूचेच पोचूचा. त्यामुळे तुमच्यावर मदारा आमका पण भारीच आणलास वाजवी. तुम्ही पुढे नि मी दिसयत नाही होते कोणाला.
पण असं ते आपलं टमनाच ते काही इलाज नाही, चिवड्यात लाडू यांच्या भाषेत बुवांच्या. तर ठेचण्याची बंदूक द्यायची, आतमध्ये बार भरायचे नाही. ॲटॉम बॉम्ब आल्या का स्टेजच्या मागे ठेवायचे. ठॉ झाला की व्हिलनने पडायचा, की लोक समजायचे हिरोन बार घातला नक्की काय. पण सगळे ॲटॉम बॉम्बवाल्याची कमाल असायची. असाच नाटक लागलेला पूर्वीच्या काळी आणि हिरोची वाक्यफेक, "अरे ए थांब, तुला मी आता ठार मारतो," असो चार पाच वेळा बोंबटलो, पण ॲटॉम बॉम्ब काय पेटेना आणि व्हिलन काय मरेना. तो मेल्यात जमा झालो, कारण त्याका वाक्य नव्हता. ह्यो कधी ठॉ करता आणि कधी पडतोय, पण जोपर्यंत ठॉ होत नाही तोपर्यंत मरणार कसो? ह्यो "अरे ए थांब, तुला मी आता ठार मारतो." शेवटी डायरेक्टरच्या लक्षात इला की ॲटम बॉम्बवाल्याचो काहीतरी प्रॉब्लेम झालो. मागे जाऊन बघितलं तर दोष त्याचो नाही होतो बुवा. थंडीचे दिवस असल्यामुळे माचीस दिलेली शेळेली आणि तो कांडा वडी तेवढा फुकट जाय. तो कांडा वडी यो, "अरे ए थांब, तुला मी आता ठार मारतो." तो कांडा वडी यो, "अरे ए थांब, तुला मी आता ठार." शेवटी डायरेक्टरच्या लक्षात इला माचीस शेळेली. त्यांनी पडद्याखालून एक चाकू सरकवला आणि त्या हिरोक सांगितलं, "आजच्या दिवस त्याका चाकूआन मार." तो हिरो बोललो, "अरे, एवढ्या लोकांच्या समोर चाकू कसा घेणार?" त्यांनी पुस्तकात नव्हता, आपल्या पदरचंच वाक्य टाकलं, "अरे ए, आज मी तुला या बंदुकीनेच मारणार होतो, पण आज या गोळीला सुद्धा लाज वाटते तुला मारण्याची, म्हणून आज बंदुकीने नाही मारित, ती चाकू हातात घेतला आणि पुन्हा वाक्यफेक, "अरे ए थांब, तुला मी आता ठार मारतो," असं म्हटल्याबरोबर ॲटॉम बॉम्ब पेटलो. तो व्हिलन हसतच खाली पडलो, कारण आयुष्यात पहिल्यांदा ऐकलं तो चाकूचो बार होता तो. अज्ञान होता पण समाधान होता. आज विज्ञान असून समाधान नाही, या गोष्टीतनं माका सांगूचा. बाकी काय नाही बुवा, कोणाच्या उंचीवर, कोणाच्या दिसण्यावर का अवलंबून नसतं. कारण बुवा, तो वाघ मराठी होता, शिवबाचा अवतार होता, राखेतून उसळत होता, सत्तेवर नसला तरी एकीचा विचार होता, देशद्रोह्यांच्या छातीवरचा वज्राचा प्रहार होता. तो ठाण्या वाघ म्हणजे बाळासाहेब ठाकरेच होता, बाळासाहेब ठाकरेच होता, बाळासाहेब ठाकरेच होता. बुवा, इथे कुठच्या पक्षाचा विषय नाही, पण असा नेता पुन्हा होणे नाही.
बाळासाहेबांच्या एका बोटामध्ये ताकद होती. एक बोट वर वर करून सांगितले नाही ना महाराष्ट्र बंद, तर संपूर्ण महाराष्ट्र बंद व्हायचं. आज बुवा ज्यांनी मुंबई वाचवले ते हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे. त्यामुळे कोणाच्या बुवा दिसण्यावर, कोणाच्या उंचीवर काय अवलंबून नसतं, बरोबर ना? ओके. आज परिस्थिती बदलली आहे बुवा. महिला वर्ग सुद्धा या ठिकाणी बुवा भजनं ऐकण्यासाठी आहेत. महिला वर्ग जे भांगामध्ये सिंदूर भरतात ना, ते सुद्धा बुवा नवऱ्याच्या नावाचं. गळ्यात मंगळसूत्र असतं ते सुद्धा नवऱ्याच्या नावाचं बुवा. हातामध्ये हिरव्या बांगड्या असतात त्या सुद्धा नवऱ्याच्या नावाच्या. पायामध्ये जोडवे असतात ते सुद्धा बुवा नवऱ्याच्या नावाचे बुवा. इतक्याच काय तर उदर त्यांचा असता पण पोटात बाळ वाढवतात ना, ते का नाव सुद्धा बुवा नवऱ्याचा लावतात. इतकी उदारमतवादी महिला मंडळ बुवा. पण आज परिस्थिती बदलली. आज एखादी महिला मार्केटमध्ये जात असली तर आपल्या मुलांनाच शेजारणीकडे ठेवून जाईल, पण आपल्या नवऱ्याक कधी शेजारणीकडे ठेवून जाणार नाही. आजची परिस्थिती आहे बुवा, बरोबर ना? कलियुग. चणे वाटाणे शेंगदाणे यांका डोळे नसान सुद्धा लोक त्यांका चकणा म्हणतात. कलियुग. त्यामुळे ही भजन आणि बुवानी खरोखरच चांगलं सांगितलं की भजनामध्ये ताकद आहे बुवा. आज आपण दोन्ही बुवा इथे येऊन कोकण महोत्सवात भजन करू शकलो, त्याला कारणीभूत आपली आई. त्या माऊलीने समजा जन्म दिला नसता तर आम्ही दोन्ही बुवा इथे येऊन भजनच करू शकलो नसतो बुवा. त्या माऊलीचे उपकार, बरोबर ना? या ठिकाणी रूपाचा ध्यानाचा अभंग घेऊया. मनोरंजन गजरातून 100% होणार, कारण वेळेचं बंधन आहे म्हणून.